काय चाललंय अनु?
खरेदी.
निलेश.
कसं वाटतंय पैसे गेल्यावर?
Paradhye Paradhye.
होय.
हा, पैसे गेल्यावर लय आनंद होतोय, काय तुला सांगायचं.
कसं आहे? किती दिवस राहिलं होतं?
86, 93, 91, 55, 55. पैसे गेल्यावर कुणाला बरं वाटतंय का?
Mood off.
आता घ्यायचंच होतं मी. हम्म. घ्यायचंच होतं, आज नाही तर उद्या.
तुमची इच्छा नको होती ना?
चांदीची चांदीची साईबाबा.
कुठं आहेत? हा.
मग जाऊया आपल्याला.
छान वाटते ना अंगठी?
चालतंय, thank you. हे करा मग, कधी करायला सांगा.
माझ्या गल्ल्यात थोडे साचले होते, पण तुमच्या गल्ल्यातले गेले की भरपूर पैसे हो.
गेलं नाही तर घालवलं ते.
हा. अगो बाई. तर मी गल्ला केला होता, मला काहीतरी घ्यायचं होतं म्हणून, तर जास्तच गेलेत पैसे, है ना? होय.
आता काय करायचं, बायकोवरचं प्रेम होती येतंय अचानकच.
अगो बाई, कसं करू? धरा मला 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 बोलू दे धरा.
हा.
किती दिवस झालं पैंजण घ्यायचं आपलं ठरलं होतं, पण जास्त पैसे जात होते म्हणून तुम्ही नको म्हणत होतं. खरं आहे का खोटं आहे?
खोटं आहे.
बाई.
पण मला एवढं वाटत होतं की त्याची गरज नाही असं वाटत होतं मला.
पण ते आपण सकाळी किती तुटत होत्या?
हा.
सकाळी किती तुटत होत्या? छान वाटतंय का लुक?
लुक छानच आहे लुक. कुठं कसा दाखवू आता?
दाखवा की. नको म्हणल्याला कळतंय का तुम्हाला?
आयला दम दिल्याशिवाय तर बोलणार नाही.
अहो, घरात तुम्हाला बेसनाचे पदार्थ नको वाटतात आणि बाहेर आल्यावर खाताय का? हा, चांगला आलोय बाहेर व्हिडिओ काढण्यासाठी, तर बाहेरचा खाल्ल्यावर त्रास होत नाही.
काय
खरंच अहो, तुम्हाला बोलू बोलून मीच वाईट व्हायला लागले. खावा. अंड्यांचं काय भेटतंय? हम्म?
बुर्जी खाणार का? अगं आणि या भज्याचा आस्वाद घे. हा.
तुम्ही घरात का नको म्हणता मग?
तुझ्या हाताला खूप चव आहे ग.
हा?
तुझ्या हाताला खूप चव आहे. ते काय होतं, सारखं खावटतंय मग मला.
तुमच्यासाठी मी मरते की मी बाहेरचं काय खात नाही आणि तुम्ही घरात केलं ना होत.
नाही, चांगलं मग करते म्हणलं का.
आता पित्त होत नाही ना तुम्हाला?
आणि छान दिसायला लागली पण तू आज.
हा?
छान दिसायला लागली.
मी पित्त होत नाही काय म्हणलंय तुम्हाला?
होतं ना.
बदलू नका.
नाही बदलत.
मग हवा. असा एक दिवस जात नाही तुम्ही बाहेरचं काय खात नाही. हा. किती आवडीनं खाता हो? हम्म?